वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर हुंडाबळी तसंच सुनेचा मानसिक छळ आणि मारहाणीच्या घटना प्रकाश झोतात येऊ लागल्या आहेत. सोनम केणी या महिलेनं सासरच्या छळाला कंटाळून अखेर आपल्याच वाढदिवशी आपल्या पोटच्या मुलीची हत्या करून स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पनवेलमधील पेठाली गावातील ही घटना आहे. या प्रकरणात पैशांची मागणी हे एक कारण आहेच, पण त्याचबरोबर आणखी एका कारणामुळे सोनम केणीचा छळ केला गेला. याविषयी कुटुंबियांनी काय माहिती दिली आहे याविषयी सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. चोवीस एप्रिलला पेठाली गावातील सोनम केणी या महिलेनं आपल्या मुलीची हत्या करत स्वतः आत्महत्या केली. घर बांधकाम आणि वंशाला दिवा पाहिजे म्हणून सोनमचा छळ केला गेल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला आहे. दोन हजार अठरा साली पनवेलमधील पेणधर गावातील सोनम पाटील हिचा पेठाली गावातील अभिषेक केणी याच्यासोबत विवाह झाला होता. दोन हजार वीस साली त्यांना पहिली मुलगी झाल्यानंतर दुसरा मुलगाच व्हावा यासाठी अंधश्रद्धा पाळत भगत, भोंदूबाबा, डॉक्टरची ट्रीटमेंट करून सोनमवर दबाव टाकण्यात आला. मात्र दोन हजार चोवीस साली सोनमला पुन्हा दुसरी मुलगीच झाल्यानं सासरच्यांनी तिला टोमणे मारत तिचा छळ करण्यास सुरुवात केली. दरम्यान पैशाची मागणी देखील करण्यात आली. सोनम हा त्रास सहन करत असतानाच दुसऱ्या मुलीचा दोनच महिन्यात पाळण्यातच संशयास्पद मृत्यू झाला. यामुळे सोनमला प्रचंड मानसिक धक्का बसला असताना देखील सासरच्यांनी लगेचच पुन्हा बाळासाठी प्रयत्न करण्यासाठी तिच्यावर दबाव टाकला. सासूला मुलगी नको होती अशी तक्रार देखील सोनमनं आपल्या बहिणीकडे केली होती.
ती माझी बहीण सोनम अभिषेक केणी हिची श चोवीस एप्रिल रोजी जी एक्सपायर झाली. त्या माझी बहिणीचं म्हणजे फक्त मुलगी नको मुलगा पाहिजे या ह्या गोष्टीने जीवहानी झालेली आहे. कारण अक्षरशः तिच्या सेकंड बेबी सेकंड बेबीज आहे त्या टायमिंगला त्याही चान्स घेतली. त्यावेळेला एक दीड वर्ष तिच्या मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट चालू होती की मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट, आणि त्यांना कन्सिव्ह व्हायसाठी दीड वर्ष लागलं. त्या हां, तिच्या काय झालं होतं, जेव्हा ती ट्रीटमेंट चालू होती तेव्हा सकाळी दहा साडेदहा वाजता ते खिचडी भात किंवा काय फ्रूट ते पपयाच फक्त खायचं होतं, ते खायची आणि दहा साडेदहा वाजता ते डॉक्टर बोलवायचे आणि तिच्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे आणि दुपारी परत घरी पाठवायचे. परत जेवण वगैरे झालं की चार साडेचार वाजता जायचं, नंतर डबल दुसऱ्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे. पण मला खूप त्रास होतोय, ठीक आहे राहू दे, जर एकदा कन्सिव्ह झाला मुलगा तर सुटून जाईल मी. ते भगत आणि ब्राह्मणांचं तर त्यांना खूप जास्त वेड होतं, खूप अंधश्रद्धा. कारण तिची बहीण सांगायची की मुरबाड साईडला कुठे वणी, नाशिक अशा बऱ्याच ठिकाणी तिला फिरवलं आणि ती घाबरायची, सांगायची आल्यावर की खूप जंगलात आहे, असं खूप आतमध्ये जंगलात नेत आहेत, मला भीती वाटते जायला. तर आम्ही म्हटलं की तुला नाही सहन होत तर तू तू बोल ना की नको हे ट्रीटमेंट, मला नाही सहन होते, मला आवडत नाही अंधश्रद्धा, ब्राह्मण भगत वगैरे.
तर म्हणतात की नाही, हे कुठे तुला रेग्युलर करायचं आहे, एकदा मुलगा झाला की कुठे आपल्याला नेहमी नेहमी जायचं आहे, मुलगा झाला की नंतर बंद करूया आपण ही ट्रीटमेंट.
सोनमनं आत्महत्येपूर्वी आठ पानांची सुसाईड नोट देखील लिहिली होती, ज्यामध्ये सासरच्यांकडून होणाऱ्या छळाचा उल्लेख करण्यात आला आहे. या प्रकरणी नवरा अभिषेक केणी, सासू प्रभावती आणि चार नणंद यांच्या विरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र महिना उलटूनही अद्यापही नवरा आणि सासू फरार असून या प्रकरणी पोलिसांनी कोणतीही अटक किंवा कारवाई केली नसल्याचा गंभीर आरोप सोनमच्या कुटुंबियांनी केला आहे. तर आरोपी पती आणि सासू जामीन मिळवण्यासाठी उच्च न्यायालयात दाद मागत असल्याची माहिती देखील समोर आली आहे.
मी पोलिसांना म्हटलं की तुम्ही डायरेक्ट आत्म आमची स्टेटमेंट घेतली ना, तर माझी छोटी जाऊची स्टेटमेंट मी समोरच होती. म्हटलं तिच्या स्टेटमेंट तुम्ही का लिहिलं आत्महत्येचं? तर बोलतो तिने तसं प्रूफच आपल्याकडे तसे. म्हटलं प्रूफ कुठे? आपण अजून डिक्लेअर कुठे झाले की मर्डर केले की आत्महत्या केली? डिक्लेअर नाही ना, तुम्ही डायरेक्ट स्टेटमेंट असं का टाकता ते? असं पोलिसांनी मला मागणी काय आता आम्हाला माझं आमचं म्हणणं आहे त्यांना तुम्ही ब- शिक्षा झालीच पाहिजे त्यांना.
चोवीसला तिला दुसरी मुलगी झाली. दुसरी मुलगी झाल्यानंतर तिला जास्तच त्यांचं सासू, तिची नंदन, मिस्टर हे जास्त तिला त्रास द्यायला लागले. त्रास द्यायल्यानंतर ती घरी येऊन सांगायची की आम्हाला त्रास देतात, हे देतात. त्यांच्या पोरीला जास्त टॉर्चर करायला लागले का तुझ्या घरून ना काय आणलाय, माझ्या मुलींना मी पाच पाच एकर जगीन जमीन दिली चौघींना, तुझ्या बापाकडनं पण घेऊन ये काहीतरी वीस पंचवीस लाख रुपये घेऊन जा, आपला घर बांध बांधकाम बाकी आहे. तर तिने माझ्या मोठ्या तीन दोन नंबर मुलीला येऊन सांगलं का असे असे बोलतो पप्पांकडनं आपण मागायचं बरोबर नाही, एवढा मोठा कुटुंब चालवतात पप्पा. माझ्या कानावर त्यांनी लेट घातलं, पण मी त्याच्यावर लक्ष न दिलं. आणि ह्या पंचवीस वीस पंचवीस लाखामुळेच माझ्या मुलीचा जीव गेला हे मी आवर्जून सांगतोय. पण हे मला संशय वाटतंय, संशय म्हणजे त्यांनी हत्याच केली असं मला वाटतं, कारण त्यांनी आम्हाला साडेचारला त्यांच्या घरात गोंगाट झालेला होता, त्यांनी मला सव्वा सहाला कळवलं आणि पोलिसांना सुद्धा त्यांनी सव्वा सातला कळवला. म्हणजे या दोन अडीच तासांनी त्यांनी जो जे पुरावे जे होते ते सर्व नष्ट करून आम्हाला फोन केला. ही त्याही स्वतःच हत म्हणजे दोन्ही मुलीची आणि नातीची स्वतःच हत्या केलेली आहे.
दरम्यान आमच्या मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं असून ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप करत न्यायाची मागणी आता सोनमच्या कुटुंबियांनी केली आहे. त्यामुळे पोलीस या प्रकरणी आता पुढे काय कारवाई करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.